राजकीय मतभेद असले तरी ते तुमचे बंधू आहेत. तुम्ही काय सांगताल नांदेड जिल्ह्याच्या जनतेला? सध्या कोणत्या पक्षात तुम्ही काम करता हे संभ्रम सध्या मतदारामध्ये आहे. फोटो सेक्शनमध्ये तुम्ही दिसता व काम प्रत्यक्षात काय चालू आहे?
प्रश्नच नाही. नाही,
काँग्रेसचे मोठे नेत्यांनी सांगितलं होतं की 3 वाजता एका तारखेला तुमचा प्रवेश होता, प्रवेश झाला नाही आणि ते म्हणजे आजपर्यंत सर्वसामान्यांना कळालं नाही की त्या त्या दिवशी काय घडलं. लोकसभेची निवडणूक रणधुमाळ सुरू आहे. नेते मंडळी मतदारांच्या दारात आहेत. एक मतदार गोळा करण्यासाठी व आपला उमेदवार निवडून आणण्यासाठी सर्व पक्षाचे नेते मंडळी सध्या मतदारांच्या दारामध्ये आहेत. देशातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून भारताला गणले जाते. 7 टप्प्यामध्ये लोकसभेची निवडणूक होणार आहे. तिसऱ्या टप्प्यातील मतदान लातूर लोकसभा मतदारसंघाचं आहे. लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये Loha विधानसभा मतदारसंघ येतो. Loha विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार श्यामसुंदर शिंदे यांच्या अर्धांगिनी सौभाग्यवती आशाताई शिंदे हे सध्या प्रचार दौऱ्यावर आहेत. त्यांनी आज आपल्या संपर्क कार्यालयामध्ये भेट दिली. खूप दिवसानंतर त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत विविध विषयावर. ताई, सर्वात प्रथम स्वागत आहे तुमचं दैनिक जनतेचे मत माझे मत या वृत्तपत्राच्या सोशल मीडिया माध्यमामध्ये.
आभारी आहे. नमस्कार.
काय सांगताल, तुम्ही मतदारांच्या दारात जात आहेत, मत मागत आहेत, सध्या कोणत्या पक्षात तुम्ही काम करता हे संभ्रम सध्या मतदारामध्ये आहे?
नाही, संभ्रम असायचा प्रश्नच नाही. संभ्रम का असावा? कारण आमचा शेका पक्षाचा वरूनच पाठिंबा आहे. महाविकास आघाडीचा एक घटक आहे, म्हणजे जसं राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना आहे आणि आमचं शेका पक्षसुद्धा त्याच्याबरोबर आहे. त्याच्यामुळं संभ्रमात असायचा प्रश्न नाही.
फोटो सेक्शनमध्ये तुम्ही दिसता व काम प्रत्यक्षात काय चालू आहे?
नाही, फोटो सेशनमध्ये मी अजिबात फोटो सेशनसाठी आयुष्यात कधी गेले नाही, जायचा मला प्रसंग येत नाही. त्याचं कारण असं की मी फोटो सेशनमध्ये गेले नाही, मी फॉर्म भरायला गेले होते. आणि फॉर्म भरायला म्हणजे जर फोटो सेशन वाटत असेल, एवढ्या लोक म्हणजे हजारो लोक होते, त्यांच्यासमोर मी भाषण केलं, मग फोटो सेशन कसं काय म्हणू शकता? त्यांनी एवढ्या सन्मानाने मला बोलवलं आणि सन्मानाने तिथं वागवलं आणि मी एवढं भाषण पण केलं, तिथंही केलं. नांदेडच्याही लोकसभेच्या उमेदवार वसंतरावजी चव्हाणसाहेब फॉर्म भरताना तेव्हासुद्धा मी गेले आणि तिथंसुद्धा भाषण केलं. त्याच्यामुळं फोटो सेशनचा प्रश्नच येत नाही. आणि मला दिखावेपणाची सवय पण नाही. मी जे काय करते ते प्रामाणिकपणे करते, मला कोणीच फोर्स करत नाही, पण मला जे वाटते ते मी करते आणि मी त्या पद्धतीने प्रचार चालू आहे. मी आत्तासुद्धा आज शेकापूरला जाऊन आले.
शेकापूरला अख्खं गाव जमलं होतं आणि त्यांनी मला प्रॉमिस केलं, शपथ दिली की ताई 80% गाव आम्ही तुम्हाला मतदान करून दाखवणार, आम्हाला तुम्हाला आमदार करायचं. म्हणलं आता आमदार राहू द्या, आधी लोकसभेची निवडणूक आहे, आपल्याला इथं महाविकास आघाडीला मत द्यायचं आहे पंजाबवर. तर त्याच्यातले काही जण म्हणाले आम्ही आधी शेका पक्षाचेच होतो, मग 80 साली गेलो काँग्रेसमध्ये. मी म्हणलं बरं झालं ना, आता दोन्हीचं युतीच आहे. तर अशा पद्धतीने माझा प्रचार चालू आहे.
जिल्ह्याच्या राजकारणामध्ये नांदेड जिल्ह्याच्या काँग्रेसचे उमेदवार म्हणून सर्वत्र तुमच्याच नावाची चर्चा होती. आम्हाला पण अधिकृत सूचना मिळाली होती आणि एक काँग्रेसचे मोठे नेत्यांनी सांगितलं होतं की 3 वाजता एका तारखेला तुमचा प्रवेश होता. प्रवेश झाला नाही आणि ते म्हणजे आजपर्यंत सर्वसामान्यांना कळालं नाही की त्या त्या दिवशी काय घडलं.
नाही, असं काही घडलं नाही. पण काय झालं हे बरोबर आहे की त्यांनी मला बोलवलं होतं की ताई तुम्ही प्रवेश करा आणि लगेच आपलं उमेदवारी जाहीर करू म्हणून. पण मी त्यांना तसं म्हणाले होते की मला माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना विचारावं लागेल, मला घरी विचारावं लागेल आणि म्हणजे जे काही फ्रेंड सर्कल असते त्यांचे पण सल्ले घ्यावे लागतील आणि ह्या सगळा सल्ला घेऊन मी तुम्हाला कळवते म्हणून. पण त्या दिवशी त्यांनी बोलवलं होतं ते खरं आहे, पण काही कारणास्तव मी नाही जाऊ शकले. नाही गेले तर मग प्रवेशही नाही घेतला, मग तिकीटही नाही घेतलं. असं झालं.
उमेदवार राहिले नाही तुम्ही. आता नांदेडची जागा जी आहे भारतीय जनता पक्षाची ही धोक्यात आहे असं म्हटलं जातं. तुमचं राजकीय मतभेद असले तरी ते तुमचे बंधू आहेत. तुम्ही काय सांगताल नांदेड जिल्ह्याच्या जनतेला, मतदारांना?
नाही, कसं आहे, माझे बंधू असले तरी मी पक्षाशी प्रामाणिक आहे आणि मी जे काय काम करते ते प्रामाणिकपणे करते. महाविकास आघाडीमध्ये आमचा शेका पक्षाचा घटक आहे आणि आमच्या शेका पक्षाचे जयंत पाटील साहेब त्यांनी परवा पण एक पत्रक काढलं आणि मला पाठवलं की आपण ह्याची कठोरपणे म्हणजे हे लक्षात घ्यावं की असं आपलं सर्क्युलर आहे, आपण काम करायचं आहे. तर मी त्यांना सांगितलं पण मी काय काय केलं आहे आणि काय काय करते आहे, त्याच्यामुळं तो प्रश्नच येत नाही. म्हणजे आता कसं आहे, नातेवाईक तर सगळेच असतात. आता हा माझा भाऊ आहे सख्खा, पण नातं नात्याच्या ठिकाणी राहतं आणि राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहतं, त्याच्यामुळं तो काही प्रश्न येत नाही.
काय सांगताल एक राजकीय दृष्ट्यानं कोण विजय होणार आहे नांदेडमध्ये? विजयाची वाटचाल
नक्कीच वसंतरावजी चव्हाण साहेब निवडून येतील, कारण तसा रोष आहे लोकांचा. लोक या सरकारवर खूप नाराज आहे, त्याचं कारणही तसंच आहे. महागाई खूप आहे, शेतीमालाला भाव नाही आहे, शिक्षण महाग झालं आहे, नोकऱ्या नाही आहेत, त्याच्यामुळं जनताच नाराज आहेत. मग हा रोष जनता दाखवून देणार आहे. परत मराठा समाजाचं आरक्षण मिळालं नाही म्हणून मराठा समाज नाराज आहे. मुस्लिम जनता जास्त असल्यामुळं, म्हणजे नांदेडमध्ये लोकसंख्या जास्त असल्यामुळं मुस्लिमची लोकसंख्या जी आहे ते सुद्धा महाविकास आघाडीलाच त्यांचं मत मिळणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. ह्या सगळ्या गणितावरून मला असं वाटतं की महाविकास आघाडीचेच उमेदवार निवडून येतील.
आपल्या लातूरमध्ये आता तुम्ही काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना निवडून आणण्यासाठी प्रचाराची धुरा हातामध्ये घेतलेली आहे. कसा प्रतिसाद आहे आपल्या मतदारसंघामध्ये?
मतदारसंघामध्ये डॉक्टर शिवाजीराव काळगेंना खूप चांगला प्रतिसाद आहे. मी वडेपुरी सर्कल प्रत्येक गावागावात जाऊन केलेलं आहे, प्रत्येक गावातल्या लोकांचं मत घेतलेलं आहे ग्रुप ग्रुप जमून. तसंच मी आत्ता सांगितलं की शेकापूरला गेले, मी आता चितळीला पण जाणार आहे आणि तिथं पण तीच सभा आहे. म्हणजे त्याही पद्धतीनं मी करते आहे. मोठ्या सभा असतील कुठं, मोठ्या सभेला मला ते जिथं बोलवलं जातं तिथं मी जात असते आणि तिथंसुद्धा हाच प्रचार करते आणि खूप चांगला प्रतिसाद आहे. डाऊटच नाही की डॉक्टर शिवाजीराव काळगे 100% येणार म्हणजे येणार.
किती मतांना निवडून येणार आहे?
आता आपल्या कंधार लोहामधून तर सगळ्यात जास्त लीड मी देणार म्हणून जाहीरच केलेलं आहे आणि नक्कीच ती लीड त्यांना मिळेल. ते 2 लाख मतांनी तरी यायला पाहिजे असा माझा अंदाज आहे.
गेल्या 2 टर्मचा इतिहास आहे की या Loha विधानसभा मतदार Loha आणि कंधारने भारतीय जनता पक्षाला भरभरून मत दिलेलं आहे लोकसभेसाठी, ते कसं तुम्ही तोडून काढणार आहात?
नाही, कसं आहे माहिती आहे का, आधी तर हवा होती पहिल्यांदा, नंतर दुसऱ्यांदा जाहिरातबाजीवरती झालं, पण आत्ता लोकांना खरं कळलं. त्याच्यामुळे मी सांगायची पण गरज नाही आहे लोकांना, लोकांनाच इतकं कळलं आहे. मला सांगा, आता मी सांगितलं म्हणून होतं आहे का? 500 रुपयाचं गॅस सिलेंडर 1500 रुपयाला लोकांनाच घ्यावा लागतो. 500 रुपयाचं खताचं पोतं लोकांना 1500 रुपयाला घ्यावं लागतं, त्यावर GST भरावी लागते. आणि शेतीमाल समजा 4500 रुपये सोयाबीनला भाव आहे, तोच भाव 10 वर्षापूर्वीचा आत्ताही आहे. हे पण सगळे शेतकरीच अनुभवतात. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना माहीत आहे की काय काय झालेलं आहे आणि त्यांना काय काय त्रास होतो आहे, काय काय अन्याय होतो ह्या सगळ्या जनतेवर. आणि आपला देश शेतीप्रधान देश आहे, 70% संख्या शेतकरी आहेत. तर मग शेतकऱ्यांनाच जर भाव नसेल, जे आपण त्याच्यावरच जगतो, प्रत्येकजण जगण्यासाठी अन्नच खातो आणि त्यालाच जर भाव नसेल, शेतकरीच जर सुखी नसेल तर कसं शक्य आहे म्हणजे मतदान? तर त्यांना तर असं वाटणारच ना की आपण काहीतरी, जसं शरद पवार साहेबांनी कर्ज माफ केलं होतं, पण आता 10 वर्षात ते होऊ शकलं असतं, पण ते झालेलं नाही आहे. त्याचा रोष म्हणून शेतकरी, मराठा समाज, सगळी तरुण मंडळी नोकऱ्या नाहीत म्हणून आणि बायका सगळ्या गृहिणी महागाईला कंटाळल्यात, त्याच्यामुळे नक्कीच परिवर्तन आहे.
आपल्या Loha कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीनंतर मतदारसंघामध्ये वारं फिरलेलं आहे असं सिद्ध झालं. येणाऱ्या 6 महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक लागणार आहे. काय तुमची तयारी आहे? कोणत्या पक्षातून लढणार आहात? कोण राहणार आहे? सर्वसामान्य असं म्हणतात की यावेळेस आशाताईच आमदार राहतील उमेदवार.
नाही, तसं काही नाही आहे. जनतेला तसं वाटतं की आशाताईने उभं राहावं म्हणून, कारण मी नेहमी जनतेत म्हणजे जास्त लोकांमध्ये राहते, फिरते म्हणून.
पण खरी विकासाची कामं आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनीच केलेत. त्यांच्या सहीशिवाय आणि त्यांच्या प्रयत्नाशिवाय कुठं निधी आलेला नाही आहे. ते बरोबर आहे की मी फॉलोअप घेते, अगदी इतका फॉलोअप घेते की सकाळपासून संध्याकाळपर्यंत आज कुठलं काम राहिलं हे करत असल्यामुळं लोकांना असं वाटतंय की बाबा ताईने उभं राहावं. तसं काही मी ठरवलेलं नाही, पण बघू त्यावेळेस वेळ आली तर तसंही उभी राहील. आणि पक्ष म्हणजे आज तरी मी शेका पक्षातूनच उभं राहणार आणि उभं राहावं असं मला वाटतं.
काय वाटतं तुम्हाला, कसं आहे वातावरण विधानसभेसाठी, तुमच्यासाठी वातावरण कसं आहे?
खूप चांगलं. अर्थात आत्ता गेल्याबरोबर मला त्या गावामध्ये तेच म्हणत होते, ताई आम्हाला तुम्हाला आमदार करायचं आहे, असं मतं हे तर आम्ही पूर्ण गाव तुमच्या पाठीमागं आहोत वगैरे वगैरे. मी म्हणलं हो, आमदारकीला अजून वेळ आहे, आत्ता आपल्याला खासदारकीचं हे करायचं आहे, म्हणून आधी आपण खासदारीचा पंजाचा प्रचार करू, मतदान निवडून म्हणजे जास्तीत जास्त मतांनी निवडून देऊ आणि त्याच्यावरून आपल्याला लक्षात येतच की मी फिरताना आपोआप प्रतिसाद कळतोच.
यात काही शंका नाही की आपल्या Loha आणि कंधार मतदारसंघामध्ये पक्ष चालत नाही, माणसावर व्यक्तीवर मतदान होतो. आता खूप जण आलेले आहेत मतदारसंघामध्ये, खूप दावे करतायत की हा मतदारसंघ यांना सुटणार आहे आणि खिचडी खूप झालेली आहे, पक्ष फुटलेत, राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेस, आता तुमचा शेकापा, चार पक्ष एका जागी राहणार, कोणाला तिकीट मिळेल, तुम्हाला कसं शेतकरी कामगार पक्षालाच का हा तिकीट जाहीर होईल ही जागा, काय सांगता तुम्ही?
नाही, आघाडी एकत्र राहील की नाही ते मला माहिती नाही. त्याच्यानंतर त्याच्यातून आम्हाला तिकीट मिळेल का तर अर्थात, कारण विद्यमान आमदार आहोत, काम चांगलं आहे हे पाहून कुठल्याही पक्षाला मान्यच करावं लागेल की आम्हाला तिकीट द्यायचं आहे. आणि तसं तिकीट जर महाविकास आघाडी राहिली तर 100% मिळणार, ह्याच्यात कुठलीच शंका नाही. आणि बाकी म्हणाल तर कोण उभं राहणार, कुठलीच निवडणूक बिनविरोध होत नाही. आजकाल तर सरपंचकीची पण खूप अवघड झाली आहे, तर विधानसभेची तर पॉसिबलच नाही. पक्षांचे तिकीटं मिळाल्यावर त्याच्या व्यतिरिक्तसुद्धा लोकं अपक्ष भरत असतात. त्याच्यामुळं उमेदवार विरोधात कोण आहे ह्याची चिंताच करायची नाही. आपण काय करणार आहोत, आपण काय करतोय आणि आपण काय केलं आहे हे एवढंच आपण सांगितलं तर पुष्कळ आहे. आणि ते आपल्या मनाशी ठरवावं लागतं की खरंच आपल्याला हे सगळं करायचं आहे का. त्या पद्धतीनेच मी तेव्हाही प्रचार केला होता आणि आत्ताही करते आणि पूर्ण 5 वर्ष मी त्याच पद्धतीने केलं.
आता या मतदारसंघामध्ये आशाताईंना व श्यामसुंदर शिंदे यांना कोणत्या एका व्यक्तीचं आव्हान आहे की आमची आणि त्यांची समोरासमोर निवडणूक होणार आहे विधानसभेत?
तसं कुणाचंच आव्हान नाही आहे, कारण काय प्रत्येकाला वाटत असतं की मी निवडणूक लढवतो आणि प्रत्येकाला अधिकार पण आहे लढवायचा, त्याच्यामुळं कुणीही फॉर्म भरू शकतं. मी तेव्हाही मला विचारलं जायचं की असं झालं तर ह्यांनी उभं राहिलं तर कुणी उभं राहावं त्यांचा प्रश्न आहे आणि कुणीतरी उभं राहणारच आहे. त्याच्यामुळं विरोधात कोण उभं राहणार आहे ह्याची चिंता मी कधीच केली नाही आणि करणार पण नाही.
तुम्ही त्या काँग्रेसची भेट घेतली मुंबईमध्ये नाना पटोलेची, स्पष्ट सांगितलं नाही तुम्ही काँग्रेसमध्ये आता जाणार आहात का विधानसभेसाठी?
नाही, त्याचं कारण तेव्हा भेट घेतली म्हणजे त्यांनी मला बोलावणं पाठवलं होतं की ताई या म्हणून, मग मी भेटायला गेले आणि भेटायला गेल्यानंतर जे काय संवाद झाला, मी आत्ता सांगितल्याप्रमाणे संवाद झाला, पण मी प्रवेश घेतला नाही. मग आता पुढचं मी कसं काय सांगू, मी अजून ठरवलंच नाही. तेव्हाच म्हणजे जी वेळ होती तेव्हा झालं नाही, तर मी आता अजून 6 महिन्यापुढचं नाही सांगू शकत.
आता इंडिया अलायन्स महाविकास आघाडीची मोठी एखादी सभा आहे का आपल्या Loha आणि कंधार मतदारसंघामध्ये? कोणी स्टार प्रचारक येणार आहेत का लोकसभेसाठी?
हो, येणार असतील, पण अजून मला त्याची कल्पना दिलेली नाही. पण येणारच ना, आता लोकसभा निवडणूक म्हणल्यानंतर स्टार प्रचारक येणार.
शेतकरी कामगार पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी काळगे यांच्या कामासाठी कामाला लागलेले आहेत का मतदान मागण्यासाठी?
हो, एकदम उत्सुकपणे. आता सगळेच, माझा एकही कार्यकर्ता शिल्लक राहिला नव्हता, लातूरला फॉर्म भरण्यासाठी आले होते आणि ते प्रत्येक ठिकाणी आपापले फिरतायत. म्हणजे त्याला माझीसुद्धा आता मी एकदा मिटिंग घेऊन सांगितलं की ताई तुमचा आदेश, ताई तुमचा आदेश, तर सांगितलं की आपण महाविकास आघाडीचे आहोत, आपल्याला महाविकास आघाडीला मतदान करायचं आहे. तर आता मला सांगायची सुद्धा गरज नाही, प्रत्येकजण आपल्या गावात, आपल्या आजूबाजूच्या गावात फिरताय.
पुन्हा एकदा विचारतो की Loha आणि कंधारमध्ये डॉक्टर काळगे यांना किती मताची लीड भेटणार आहे?
मागच्या वेळेस जेवढी BJPला मिळाली होती त्याच्यापेक्षा नक्कीच जास्त मिळाली.
हे होते Loha आणि कंधार विधानसभा मतदारसंघाचे कर्ते धर्ते आमदार श्यामसुंदर शिंदे यांच्या अर्धांगिनी सौभाग्यवती आशाताई श्यामसुंदर शिंदे. हे सध्या लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये गावोगावी जाऊन इंडिया अलायन्स महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांचा प्रचार करत आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत, माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत लाईव्ह.